लहान मुलांना ना चटपटीत खायला जास्त आवडतं, मग त्यांना पिझ्झा, बर्गर, स्लाईस असं मॅगी, चाऊमिन असंच खायला जास्त आवडतं. परंतु घरच्या घरी तुम्ही चपाती पिझ्झा जर बनवला ना तर ते बाहेरचा पिझ्झा खायचाच विसरून जातील. तर काय करायचं, एक मोठी चपाती लाटून घ्यायची, त्याच्यावर थोडंसं मसाला घालायचा, थोडंसं टोमॅटो केचप घालून छान असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर तो बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा, त्यानंतर चपातीला एक कट लावायचा, त्यानंतर अशा प्रकारे फोल्ड करायची. त्यानंतर तुमच्या आवडीच्या वेजेस टाका. मी इथं टोमॅटो घातलेला आहे, त्यानंतर घातलेला आहे स्वीट कॉर्न. त्यानंतर स्वीट कॉर्न टाकल्यानंतर तुम्ही इथे एक चीज स्लाइस पण टाकू शकता. त्यानंतर वरतून टाकलेलं आहे खूप सारी बारीक कट केलेली शिमला मिरची. तुम्ही तुमच्या आवडीच्या वेजेस इथं टाका. त्यानंतर फोल्ड करून घ्यायचं, थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं, दोन्ही बाजूनी पीठ लावायचं आणि हलक्या हाताने हा जो पिझ्झा चपाती आहे ना तर ती लाटून घ्यायची. तुम्ही एकसारखी लाटून घ्या आणि नंतर मंद गॅसवर ना तवावर ठेवायचा आणि इथं मंद गॅसवरच ही पिझ्झा चपाती आहे ना तर ती तुम्हाला वाफवून म्हणजे भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मी आता तव्यावर टाकलेली आहे, दोन्ही बाजूनी एकसारखी शेकून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये जर चीज टाकलं ना आणि वरतून बटर लावून हा जो पिझ्झा चपाती आहे तर तो तुम्ही शेकून घेतली ना तर तुमचे लहान मुलं जे आहेत ते बाहेरचा पिझ्झा खायचाच विसरून जातील. एवढी टेस्टी आणि खूप टेम्पटिंग अशी ही पिझ्झा चपाती लागते. तुम्ही घरच्या घरी तुमच्या मुलांच्या आवडीच्या भाज्या ज्या आहेत ना ते टाकून एकदा नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या मित्रमंडळीला पण व्हिडिओ शेअर करत राहा. आणि तुमच्या मुलांना जर अशाच प्रकारचे वेगवेगळ्या रेसिपीज पाहायला तुम्हाला बनवायला आवडत असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी नवनवीन व्हिडिओ अशाच प्रकारच्या रेसिपीचे घेऊन येणार आहे, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. काही कमेंटमध्ये रिप्लाय देण्याचं पण विसरू नका. धन्यवाद.